नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25 तर जे अर्ज आहे हे अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे, परंतु शाळा रजिस्ट्रेशन बंद झालेले आहे आणि येत्या आठवड्यामध्ये हे रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू होऊन जाणार विद्यार्थ्यांसाठी. तर पालकांचे नेहमीचे जे प्रश्न आहे ते प्रश्न दोन आहे, ते विचारण्यात येत आहे की आपल्याला अर्ज करताना शाळा किती टाकू शकतो आणि दुसरा प्रश्न की आमच्याकडे ॲड्रेस प्रूफ आधार कार्ड नाही आहे तर दुसरं ॲड्रेस प्रूफ काय चालणार. तर आपण हे दोन्ही प्रश्नांचे जे उत्तर आहे हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. RTEबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर सर्वप्रथम आपण 10 ज्या आहे ना त्या 10 स्कूल आपण ॲड करू शकतो RTEच्या फॉर्ममध्ये. म्हणजे तुम्हाला 1 किलोमीटरच्या आत स्कूल ॲड करायचे आहे, त्यानंतर तुम्हाला 3 किलोमीटरच्या आत स्कूल ॲड करायचे आहे आणि त्यानंतर 3 किलोमीटरच्या नंतरच्या स्कूल तुम्हाला ॲड करायच्या. अशा टोटल पूर्ण ज्या स्कूल आहे ह्या तुम्ही फक्त 10 ॲड करू शकता RTEच्या फॉर्ममध्ये. 10च्या वर तुम्ही एकही स्कूल ॲड करू शकत नाही. आणि जर तुमचा त्या 10 स्कूलमधून जर नंबर लागला तर तुम्हाला त्या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यावीच लागणार आहे, अन्यथा तुम्हाला RTEच्या जी प्रोसेस आहे त्यामधून बाद केल्या जाणार आहे. म्हणजे तुम्ही एका अर्जामध्ये 1 किलोमीटरच्या आत स्कूल टाकू शकता जे तुमच्या आजूबाजूला आहे, त्यानंतर तुम्ही 3 किलोमीटरच्या आत टाकू शकता जे तुमच्या डिस्टन्सपासून 3 किलोमीटरच्या आत आहे, आणि त्यानंतर 3 किलोमीटर नंतर म्हणजे 4 किलोमीटर, 5, 6, 7 जे पण असेल तुमच्या एरियामध्ये या प्रकारे तुम्ही स्कूल टाकू शकता. परंतु जर नंबर लागला तुमचा पहिल्या 10 स्कूलमध्ये तर तुम्हाला ॲडमिशन घ्यावीच लागणार आहे. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे आणि ते पण ॲड्रेस प्रूफसाठी. तर बघा, रहिवासीचा जो पुरावा आहे तो आपल्याला काय देऊ शकतो, तर याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहे. बघा, रेशन कार्ड, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे ते रेशन कार्डसुद्धा देऊ शकतात ॲड्रेस प्रूफसाठी. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, ज्या वडिलांकडे ड्रायव्हिंग लायसन आहे आणि त्यांच्याकडे जर ॲड्रेस असेल ज्या ॲड्रेसवर तुम्ही सध्या राहत आहे ते पण देऊ शकता. त्यानंतर वीज बिल, टेलिफोन बिल, पाणीपट्टी म्हणजे वॉटरचं जे बिल येते आपल्याकडे ते सुद्धा देऊ शकता. त्यानंतर प्रॉपर्टी टॅक्स जे आपण टॅक्स भरतो त्याची पावतीसुद्धा देऊ शकता. घरपट्टी किंवा जे लोकांकडे असते म्हणजे बँकेचे पासबुक म्हणजे नॅशनलाइज बँकेचे पासबुकसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आधार कार्ड हे सुद्धा एक ॲड्रेस प्रूफमध्ये पकडल्या जाणार आहे. त्यानंतर मतदान ओळखपत्र किंवा गव्हर्नमेंट पासपोर्ट यापैकी तुम्ही एक जर असेल तुमच्याकडे आणि त्यावरती तो ॲड्रेस असेल ज्यावरती तुम्ही राहत आहे आणि तिथून तुम्ही अर्ज करत आहे तर तुम्ही यामधला जेही एक डॉक्युमेंट्स असेल तर तुम्ही तो ॲड्रेस प्रूफसाठी देऊ शकता. किंवा या व्यतिरिक्त एकही डॉक्युमेंट जर नसेल आणि कोणी व्यक्ती ग्रामीणमधून शहरी भागात राहायला येत असेल आणि तो भाड्याने राहत असेल तर त्यांना 11 महिन्याचा करारनामा करू शकतात. ते जवळच्या सेतूमध्ये किंवा नोटरी ऑफिसला जाऊन नोंदणीकृत एक 11 महिन्याचा करारनामा असतो तो करू शकतात आणि तो सुद्धा ॲड्रेस प्रूफ म्हणून पकडला जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे किंवा पालकांकडे वरील सांगितलेल्या डॉक्युमेंटमधून एकही डॉक्युमेंट नसेल तर ते पालकवर्ग 11 महिन्याचा करारनामा बनवू शकतात. तर ही लिस्ट आहे डॉक्युमेंट जे विद्यार्थ्यांना ॲड्रेस प्रूफसाठी लागणार आहे. बाकी आधार कार्ड हे डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहे या फॉर्मसाठी विद्यार्थ्याचे. याबद्दल जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करा, कमेंट्सवर सर्व प्रश्नांचे तुमचे उत्तर देण्यात येणार आहे. तर कोणाला कोणतीही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करा. आणि याबद्दल जी पुढील अपडेट येईल, फॉर्म कसा भरायचा, फॉर्मला कोणकोणते स्कूल टाकायचे, कसा फॉर्म भरायचा आणि लिस्ट लागल्यानंतर काय करायचं, कोणते ॲग्रीमेंट द्यावे लागेल, या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.